मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात आतापर्यंत अमरावती जिल्ह्यात दोन हजार नऊशे चाळीस शाळांपैकी आतापर्यंत केवळ सातशे एकतीस शाळांनीच ऑनलाईन नोंदणी केली आहे. अद्यापही दोन हजार एकशे पंच्याऐंशी शाळांची नोंदणी झाली नाही. त्यामुळे या मोहिमेत राज्यस्तरावर अमरावती जिल्हा माघारला आहे. येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के नोंदणीचं आवाहन जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागासमोर उभं ठाकलंय. शाळांना विविध उपक्रम आणि गुणवत्ता वाढीच्या प्रयत्नांच्या माध्यमातून या अभियानातून प्रगतीची दिशा देण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे. त्यानुसार या अभियानात सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळा सहभागी होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याबरोबरच शिक्षणासाठी आवश्यक आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा, आरोग्य, स्वच्छतेचे महत्त्व, राष्ट्रप्रेम, व्यावसायिक शिक्षणाचं महत्त्व तसेच शाळेविषयी कृतज्ञता भावना निर्माण करणे आदी बाबी या अभियानाचं उद्दिष्ट आहे. या अभियानात शाळांसाठी विद्यार्थी उपक्रम, शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रमासाठी एकूण शंभर गुण असतील. यामध्ये विविध गटात शाळांना तालुका, जिल्हा, विभागनिहाय आणि राज्यस्तरावर रोख स्वरूपाचं पारितोषिक मिळणार आहे. या स्पर्धेत टिकण्यासाठी शाळांना मोठी स्पर्धा करावी लागणार आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी आवश्यक आहे. जिल्ह्यात आतापर्यंत दोन हजार नऊशे चाळीस पैकी केवळ सातशे एकतीस शाळांनीच आतापर्यंत नोंदणी केली आहे. अद्यापही दोन हजार एकशे पंच्याऐंशी शाळांची नोंदणी शिल्लक आहे. त्यामुळे पंधरा फेब्रुवारीपर्यंत दोन हजार एकशे पंच्याऐंशी शाळांच्या ऑनलाईन नोंदणीचं आवाहन शिक्षण विभागासमोर उभं ठाकलं आहे.